अध्यक्ष
राष्ट्रीय अध्यक्ष सुनेत्रा पवारच व्हावं अशी मागणी देखील तीस
राहू असं वाटतंय.
एक
आमदारांनी केली आहे.
आमदारांनी केलेली आहे.
तुम्ही समजून घ्या की उपमुख्यमंत्री पद सुद्धा आणि या त्या राष्ट्रवादीचे मुख्य पद जे देशाचे प्रमुख हे पवार परिवाराकडेच आणि सुनेत्रा काकींकडेच राहावं अशी आमची सुद्धा त्या ठिकाणी इच्छा आहे. फक्त या गोष्टी आम्हाला या दुःखद काळामध्ये बोलता येत नाही, एवढाच त्यातला त्या ठिकाणी फरक. आणि लोकप्रतिनिधी हे आमदार असतात, आमदार लोकांच्या आशीर्वादाने मतातून त्या ठिकाणी निवडून येत असतात. त्यांनी ती इच्छा त्यांच्या पक्षामध्ये व्यक्त केली असेल तर तीस हा आकडा मेजॉरिटीचा आकडा आहे. आणि त्याच्याचबरोबर त्यांचे जे सर्व पदाधिकारी आहेत, जे मला कळालेलं आहे, ज्याच्यात विविध सेलचे अध्यक्ष असतील, त्यांनी सुद्धा सुनेत्रा काकींचंच नाव पुढं केलं असेल. त्यामुळे कुणी किती काय प्रयत्न केले तरी आमदारांचं म्हणणं, परिवाराचं म्हणणं, पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आणि लोकांचं, महाराष्ट्रात तमाम लोकांचं म्हणणं हे कुणीही डावलणार नाही. त्यामुळे आम्हाला सुद्धा वाटतंय की काकीच तिथं त्या पक्षातले प्रमुख राहतील.